सोलापूर विमानतळावर दोन आतंकवादी घुसल्याचा फोन पोलिसांना आला तेव्हा पोलीस पथक, डॉग पथक, कमांडो, अग्निशमन दलाच्या गाड्या, बॉम्ब शोधक पथक आणि नाशक पथकाच्या गाड्या वेगानं सोलापूर विमानतळावर पोहोचल्या. कमांडो पथकानं अतिशय शिताफीनं दोन आतंकवाद्यांना पकडलं, तसंच त्यांच्याकडील बॉम्ब निकामी केला. कमांडो आणि पोलिसांच्या गाड्या पाहून नागरिकांची घाबरगुंडी उडाली. तेव्हा हे मॉक ड्रिल असल्याचं कळताच नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी. त्यांनी काय म्हटलंय बघा.
सोलापूर विमानतळ येथे जर दहशतवादी कृत्यांचा हल्ला झाला तर त्या संदर्भात पोलीस यंत्रणा सतर्क राहण्यासाठी ही रंगीत तालीम घेण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने पूर्वतयारी म्हणजे आम्ही कुठल्याही क्षणी तयार आहोत हा एक संदेश त्यातून देणे आहे आणि आमच्या टीमचा रिस्पॉन्स किती मिळतो हे या दृष्टीने पाहिलं जातं. आमच्या टीम सर्व व्यवस्थित रंगीत तालीमसाठी हजर झाल्या.